नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. आटपाडी एसटी डेपोमध्ये नवीन गाड्यांचे पूजन, विविध संघटनांचा उत्स्फूर्त सहभाग. आटपाडी एसटी आगारात गुरुवारी सायंकाळी विविध सामाजिक व राजकीय संघटनांच्या वतीने नवीन बस गाड्यांचे विधिवत पूजन करण्यात आले. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थित राहून आपुलकीचा सहभाग नोंदवलाय. कार्यक्रमावेळी आटपाडी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्री डी एम पाटील सर यांनी एस टी महामंडळाच्या महाराष्ट्रातील शैक्षणिक योगदानावर प्रकाश टाकला. गावागावातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारे खुली करणाऱ्या एस टी महामंडळाचे योगदान अमूल्य आहे. ही सेवा केवळ वाहतूकपुरती मर्यादित नसून ग्रामीण भागाच्या प्रगतीचा कणा आहे, असे त्यांनी भावनिक शब्दात सांगितले. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे उन्मेष देशमुख, डॉक्टर अरविंद मोरे, महादेव काटकर, चंद्रकांत गायकवाड तसेच ॲडव्होकेट निचळ, ॲडव्होकेट गणेश जुगदर, ॲडव्होकेट अर्जुन, ॲडव्होकेट अतुल कदम यांनी उपस्थित लक्षणीय ठरली. ज्येष्ठ नागरिक संघटनेचे V N Deshmukh sir, Arvind Chandwale, Hanumant Rakshe, Ukirde tailor, Vishnu Patil यांच्यासह तंदुरुस्त आटपाडी उपक्रमाचे इंजिनियर महेश कुमार पाटील यांनीही पूजन कार्यक्रमात सहभाग नोंदवून अभिनंदनपर शब्दात शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला आगारातील अधिकारी, कर्मचारी व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पूजनानंतर उपस्थितांनी नवीन गाड्यांची पाहणी करून जनतेची सेवा हीच आमचे ध्येय या भावनेने कार्यरत राहण्याचा संकल्प केलाय. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हतेकर, C B S News Marathi, Sangli.